नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी सदलगा मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती विधान परिषद सदस्य व कर्नाटक सरकारचे दिल्ली विशेष प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांनी दिली. आज तालुक्यातील एकसंबा येथे विविध विकास कामांना मंजूर झालेल्या निधीचा आदेशपत्र संबंधित कमिटींना वाटप करून बोलत होते. पुढे ते म्हणाले, आमदार गणेश हुक्केरी व आपल्या विशेष प्रयत्नातून चिकोडी सदलगा मतदारसंघ व्याप्तीतील विविध विकास कामासाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यात तालुक्यातील इंगळी येथील मराठा समाजाच्या समुदाय भवनाजवळ कृष्णा नदीला आलेल्या महापुरामुळे माती आणि जमीन वाहून जाते, त्यामुळे सदर भवनाच्या सभोवताली संरक्षक भिंत उभारण्याची मागणी मराठा समाज बांधवांनी केली होती. त्यानुसार या संरक्षक भिंतीसाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तसेच मागील महिन्यात रंगकामासाठी वीस लाख रुपयांचा निधी दिला होता. अशा प्रकारे मराठा समाजाच्या विकासासाठी या वर्षात एक कोटी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याचे सांगितले. तसेच कल्लोळ येडूर गावच्या दरम्यान कृष्णा नदीवर उभारण्यात आलेल्या नूतन बंधाऱ्यावर जाणाऱ्या नागरिकांना व वाहनांच्या सुरक्षेच्या दृष्टीने बॅरेजला दोन्ही बाजूने रेलिंग बसवण्यासाठी व कलर बॅरेज ते पुजारी मळ्यापर्यंत रस्त्याच्या विकासासाठी एकूण पासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे नेज येथील सरकारी हायस्कूलपासून चंद्रवताई मा मंदिरापर्यंतचा रस्ता अतिवृष्टीमुळे खराब झाला होता. या रस्त्याची सुधारणा करावी अशी मागणी रस्त्याच्या शेजारी असलेल्या वडेर, हेरवाडे, सुळकुडे व नाईक वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी विनंती केली होती. त्यामुळे या रस्त्याच्या कामासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्याचप्रमाणे मनोचीवाडी गावामधील खोत यादव शिंदे वसाहतीमधील नागरिकांच्या व ग्रामपंचायती सदस्यांच्या मागण्यानुसार गावातील रस्त्यातील एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. बेळगाव शैक्षणिक जिल्हा व्याप्तीतील अनुदानित हायस्कूल व प्राथमिक शाळांच्या विविध कामांसाठी पस्तीस लाख रुपयांचा निधी बेळगाव शैक्षणिक जिल्ह्यात येणाऱ्या शाळांचा संघ संस्थांच्या कमिटीकडून वर्गखोल्या निर्मिती व कंपाऊंड निर्मिती, प्रयोगशाळा खोली निर्मितीसाठी निधी मंजूर करण्याची मागणी केली होती. त्यानुसार मलेनाड प्रदेश मंडळाकडून चार संस्थांना एकूण पस्तीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यात सौंदती तालुक्यातील श्री शिवानंद भारती इंचल अनुदानित संस्थेच्या श्री शिवयोगेश्वर उच्च प्राथमिक माध्यमिक शाळेच्या खोली निर्मितीसाठी दहा लाख रुपये, बेलहोंगल शहरातील शूर संगोळी रायण्णा बालकांच्या हायस्कूलच्या सभोवताली कंपाऊंड निर्मितीसाठी दहा लाख, बेळगाव तालुक्यातील मन्नूर श्री कल कलमेश्वर शिक्षण संस्थेच्या मन्नूर हायस्कूलच्या कंपाऊंड व शौचालय निर्मितीसाठी दहा लाख, बेलहोंगल शहरातील श्री संत पद्मराज विद्यावर्धक संस्थेच्या अनुदानित श्री मर्डी बसवेश्वर बालकांच्या हायस्कूलमध्ये विज्ञान प्रयोगशाळा खोली निर्मितीसाठी पाच लाख रुपये असे एकूण पस्तीस लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याचे सांगितले. यावेळी आप्पासाहेब जत्राटे, गणपती धनाव धनवाडे, वसंत माने, राजाराम माने, रमेश मुरचिट्टे, चंद्रकांत लगुटे, अण्णासाहेब सरडे, शिवाजी पवार, रवींद्र मदभावे, अरुण पाटोळे, हुवाण्णा चौगले, सुधीर मोरे, संजय माने, आनंद माने, मोहन पाटोळे, आप्पासाहेब घोसरवाडे, सुभाष उन्हाळे, सिद्धराम अपराज, संजय माने, संजय कुडचे, अजित चिगरे, रामजी कांबळे, अण्णासाहेब देसाई, बाबू पाटोळे, बाळू शिंदे यांच्यासह कल्लोळ, इंगळी, नेज, मनोचीवाडी गावातील प्रमुख व इतर नागरिक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಮರಾಠ ಸಮುದಾಯ ಭವನ ಕಟ್ಟಿದ್ವಿ. ಮರಾಠ ಸಮುದಾಯ ಭವನ ಕಟ್ಟಿದ ಮ್ಯಾಗ ಅಲ್ಲಿ ಸಮಾಜದವ್ರು ಏನು ಹೇಳ್ತಾಯಿದ್ರು ಅಂದ್ರೆ, ತಡೆಗೋಡೆ ಕಟ್ ತಡೆಗೋಡೆ ಮತ್ತು ಪೇವರ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ಅವರು ಮ ಭಾಳ ದಿವಸಗಳಿಂದ ಬೇಡಿಕೆ ಇತ್ತು. ಆ ಬೇಡಿಕೆಯ ಅನುಗುಣವಾಗಿ ಇವತ್ತು ಒಂದು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ತಡೆಗೋಡೆ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಲು ತಡೆಗೋಡೆ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಲು ಒಂದು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಮತ್ತು ಯಾತ್ರಿ ನಿವಾಸದ ಸುತ್ತಮುತ್ತ ಪೇವರ್ ಹಾಕಲಿಕ್ಕೆ ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ, ಈಗ ಒಟ್ಟು ಒಂದು ಕೋಟಿ ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಿದೆ. ಆಮ್ಯಾಗ ಎರಡನೇದಾಗಿ ಕಲ್ಲೋಳ ಯಡೂರು ಗ್ರಾಮಗಳ ಮಧ್ಯೆ ಕಲ್ಲೋಳ ಬ್ಯಾರೇಜ ಈಗಾಗಲೇ ತಯಾರಾಗಿ ಆ ಬ್ಯಾರೇಜ್ ಮುಖಾಂತರ ಈಗಾಗಲೇ ಸಾಕಷ್ಟು ವಾಹನಗಳು ಕಲ್ಲೋಳದಿಂದ ಯಡೂರುವರೆಗೆ ಮತ್ತು ಯಡೂರದಿಂದ ಕಲ್ಲೋಳವರೆಗೆ ಇವತ್ತು ಸಂಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಆದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಕಲ್ಲೋಳ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಮತ್ತು ಯಡೂರು ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಬೇಡಿಕೆ ಏನೈತಿ ಅಂದ್ರೆ, ಬಸ್ಸನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಂತ ಹೇಳಿದರು. ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಒಪ್ಪಿಗೆ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಈಗ ಅದಕ್ಕೆ ರೀಲಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಿ, ಎರಡು ಸೈಡ್ ಸಂರಕ್ಷಣೆ ರೀಲಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ಮೂವತ್ತೈದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ, ಎಷ್ಟ ಮೂವತ್ತೈದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ.
ಮೂವತ್ತೈದು ಲಕ್ಷ.
ಮತ್ತು ಕಲ್ಲೋಳ ಬ್ಯಾರೇಜ್ದಿಂದ ಇನ್ನೊಂದು ಕಲ್ಲೋಳ ಬ್ಯಾರೇಜಿಂದ ಅಲ್ಲಿಂದನ ಬ್ಯಾರೇಜಿಂದ ಇನ್ನೊಂದು ರಸ್ತೆಗೆ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ, ಹಿಂಗೆ ಒಟ್ಟು ಅರವತ್ತೈದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕಲ್ಲೋಳ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ನೇದ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆಯಿಂದ ಚಂದ್ರ ಚಂದ್ರತಾಯಿ ಚಂದ್ರವ್ವ ತಾಯಿ ಗುಡಿವರೆಗೆ ರಸ್ತೆ ತುಂಬ ಹಾಳಾಗಿದೆ. ನಾವು ನಾನು ಮತ್ತು ಮೊನ್ನೆ ಸಾತ್ವಾರ ಕೂಡಿ ಇಬ್ಬರು ಹೋಗಿದ್ದೆವು. ಆ ರಸ್ತೆ ಮಾಡೋದು ಅವಶ್ಯಕತೆ ಐತೆ ಅಂತ ನೇದ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ರು. ಆ ಪ್ರಕಾರ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಆಮೇಲೆ ಮನೋಚ್ವಾಡಿ ಗ್ರಾಮದ ಪರಿಮಿತಿಯಲ್ಲಿ ರಸ್ತೆ ತುಂಬ ಹಾಳಾಗಿದೆ, ರಸ್ತೆ ಸುಧಾರಣೆ ಮಾಡೋಕೆ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಕೋಟಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಈ ಥರ ಒಟ್ಟು ಮೂರು ಕೋಟಿ ಅರವತ್ತೈದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಸದಲಗ ಮತಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಮೂರು ಕೋಟಿ ಅರವತ್ತೈದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಇವತ್ತು ಮಂಜೂರು ಮಂಜೂರು ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ ಜಿಲ್ಲೆ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಶಿವಾನಂದ ಬ ಶ್ರೀ ಶಿವಾನಂದ ಭಾರತಿ ಇಂಚಲ್ ಅನುದಾನಿತ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಹತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ, ಬೈಲಹೊಂಗಲ ಪಟ್ಟಣದ ಶೂರ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣ ಬಾಲಕರ ಪ್ರೌಢಶಾಲೆಗೆ ಸುತ್ತ ಕಾಂಪೌಂಡ್ಗೆ ಹತ್ತು ಲಕ್ಷ ಮತ್ತು ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆ.
ಮಾತಾಡ್ರಿ.
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ರಿ. ಒಬ್ರು ಮರಾಠಿ, ಒಬ್ರು
ನಮಸ್ಕಾರ. ನಮ್ಮ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರು ನಮ್ಮ ಇಂಗಳಿ ಸಲುವಾಗಿ, ಮರಾಠ ಭವನ ಸಲುವಾಗಿ ಒಂದು ಕೋಟಿ ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ, ಮರ ಮರಾಠ ಶಿವಾಜಿ ಪುತಳ ಸಂಬಂಧ ಐದು ಲಕ್ಷ, ಒಂದು ಬಸವೇಶ್ವರ ಮಂದಿರಕ್ಕೆ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ, ಮ ಗಾವಟನ್ ते ಮಾಂಜ್ರಿ ಸಾಡೆ ತೀನ್ ಕೋಟಿ, ಗಾವಟನ್ ते ಶಿವಾಜಿ ಪುತಳ ಎರಡು ಕೋಟಿ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ, ನದಿ ಘಾಟ್ ಒಂದೂವರೆ ಕೋಟಿ, ಏಕೂನ್ ದहा ಕೋಟಿ पंचवीस लाख रुपये ಹಾಂ ಮಂಜೂರು ಮಾಡಿದರು.
ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಹಾಂ, ಅದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ.
ಅವರಿಗೆ ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಂದ ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಹಾಂ.
नमस्कार. मी समस्त इंगळी ग्रामस्थांच्या वतीनं आज या एकसंबा मुक्कामी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आमचे नेते विकासरत्न विधान परिषद सदस्य प्रकाशअण्णा हुक्केरी व आमचे लाडके आमदार गणेशअण्णा हुक्केरी यांच्या संयुक्त प्रयत्नानं आमच्या इंगळी गावासाठी जवळपास सव्वा दहा कोटीचं काम त्यांनी आज आम्हाला या ठिकाणी आदेशपत्र देऊन आमच्या कामाला चालना दिलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर मराठा भवनासाठी एक कोटी वीस लाख, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी पाच लाख व बसवेश्वर मंदिरासाठी दहा लाख, हां सॉरी बसवेश्वर मंदिरासाठी पन्नास लाख, गावठाण ते मांजरी या डांबरीकरणासाठी साडेतीन कोटी व गावठाण ते शिवाजी पुतळा अडीच कोटी, नदीघाट दीड कोटी दीड कोटी व एकूण असे दहा कोटी पंचवीस लाखाचा आदेशपत्र आज या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. प्रकाशांना व गणेशांना यांनी आमच्या संपूर्ण इंगळी गावाचा कायापालट त्यांनी केलेला आहे आणि अशा प्रकारचं त्यांना अशीच कामं करण्याची त्यांना आरोग्य, आयुष्य, दीर्घायुष्य देवो अशी बा भगवानाकडे प्रार्थना करून मी समस्त इंगळी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना समस्त सर्व इंगळी ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देऊ इच्छितो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.